नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ सरळ सेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार तीनशे चौवेचाळीसावा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहिती सकट कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न I am P असणार, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल जे काही यूट्यूबचे चॅनल आहे बघा त्या ठिकाणी आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, I am P प्रश्न आहे, तर भारताची पहिली चित्ता सफारी ही कोणत्या राष्ट्रीय उद्यानात सुरू झालेली आहे? तर भारताची पहिली चित्ता सफारी ही पर्याय ड कुनो राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवायचं आहे, कुनो राष्ट्रीय उद्यान या उद्यानामध्ये बघा भारताची पहिली चित्ता सफारी ही नुकतंच सुरू झालेली आहे. दरवर्षी प्रश्न विचारले जातात, जिम कार्बेन जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान, पेंच राष्ट्रीय उद्यान आणि काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यात आहेत असे महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. तर हे देखील आपण इथे कव्हर करून घेणार आहोत. जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान हे उत्तराखंड राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यात आहे? तर उत्तराखंड राज्यामध्ये आहे. पेंच राष्ट्रीय उद्यान हे मध्य प्रदेश आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन्ही राज्यांमध्ये बघा हे पेंच राष्ट्रीय उद्यान पसरलेलं आहे. त्यानंतर काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे आसाम राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यात आहे? तर आसाम राज्यामध्ये आहे. आणि कुनो राष्ट्रीय उद्यान हे मध्य प्रदेशमध्ये आहे बघा, मध्य प्रदेश. I am P प्रश्न बघा विचारला जातो, कुनो राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश राज्यात आहे, श्योपूर जिल्ह्यामध्ये आहे. जिल्हा कोणता? तर श्योपूर जिल्हा. आणि या कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये भारताची पहिली चित्ता सफारी ही नुकतंच सुरू करण्यात आलेली आहे. आता या कुनो राष्ट्रीय उद्यानाला बघा कुनो नदीच्या नावाने या उद्यानाची ओळख निर्माण झालेली आहे. कोणत्या नदीच्या? तर कुनो नदीच्या नावाने या उद्यानाची ओळख ही निर्माण झालेली आहे. या उद्यानामध्ये एकूण चित्त्यांची संख्या किती आहे? तर बघा एकोणतीस. किती? एकोणतीस. या उद्यानात चित्त्यांची संख्या ही एकोणतीस आहे. प्रोजेक्ट चित्ता याबद्दल थोडीशी I am P माहिती पाहून घेऊया. प्रोजेक्ट चित्ता तर एकोणीसशे बावन्नमध्ये चित्ता हा भारतातून नामशेष झाला किंवा एकोणीसशे बावन्नमध्ये चित्ता हा भारतातून नामशेष झाला. त्यानंतर सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस किंवा सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी बघा नमिबियातून आठ चित्ते आणले होते. भारतामध्ये किती? आठ चित्ते आणले होते. I am P प्रश्न हा पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारण्यात आलेला बघा. नमिबियातून भारतात किती चित्ते आणले होते? तर बघा आठ चित्ते आणले होते. कोणत्या वर्षी? तर दोन हजार बावीस साली. त्यानंतर दोन हजार तेवीस साली दक्षिण आफ्रिकेतून बारा चित्ते आणले होते. नमिबियातून आठ आणले होते आणि दक्षिण आफ्रिकेतून वीस सॉरी बारा चित्ते आणले होते. दक्षिण आफ्रिकेतून किती? बारा चित्ते आणले होते. हे दोन्ही प्रश्न पोलीस भरतीमध्ये आणि तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. पुन्हा एकदा सांगतो, नमिबियातून आठ आणि दक्षिण आफ्रिकेतून बारा अशी वीस चित्ते हे भारताने बघा इतर देशांमधून बघा भारतात त्यांना आणलं होतं. आता ते कोठे ठेवण्यात आले होते? तर कुनो राष्ट्रीय उद्यान याच उद्यानामध्ये बघा त्यांना ठेवण्यात आलं होतं. एकूण किती? तर वीस चित्ते हे इतर देशातून भारतात आणण्यात आले होते. I am P I बघा विचारलं जाऊ शकतं पुन्हा एकदा, कारण दोन तीन वर्षी जे काही तलाठी भरती आणि पोलीस भरती पार पडली बघा, तर त्या दोन्ही वर्षी मग दोन्ही वर्षात बघा हे दोन प्रश्न महत्त्वाचे विचारण्यात आले होते. दुसरा प्रश्न आहे, रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास जाहीर झालेला आहे? अगोदर आपण वैद्यकशास्त्र आणि भौतिकशास्त्र या दोघांचा नोबेल पुरस्कार पाहिला, आज आहे रसायनशास्त्राचा. तर रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार पर्याय ड वरीलपैकी सर्व, Richard Robson, Omar H Yaghi, Susumu Kitagawa Susumu Kitagawa. तर या वरीलपैकी तिघांना रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकताच जाहीर झालेला आहे. मागचे देखील आपण कव्हर करणार आहोत, त्यामध्ये भौतिकशास्त्राचा असेल आणि वैद्यकशास्त्राचा असेल, ते आपला एकदा रिव्हिज रिव्हिजन करून घेऊया. वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा Fred Ramsdell, Shimon Sakaguchi, Mary E Brunkow यांना प्रदान सॉरी यांना जाहीर झालेला आहे. त्यानंतर भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा Michel Devoret, John Martinis, John Clarke या तिघांना जाहीर झालेला आहे भौतिकशास्त्राचा. आणि आता रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार Richard Robson, Omar M Yaghi, Susumu Kitagawa या तिघांना जाहीर झालेला आहे. तिन्ही जे काही महत्त्वाचे नोबेल पुरस्कार आहेत बघा, वैद्यकशास्त्र, भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र, तर तिन्ही शास्त्राचे नोबेल पुरस्कार हे तीन तीन जणांना जाहीर झाले आहेत. किती? तीन तीन जणांना जाहीर झालेले आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहून घेऊया. हा जो काही रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार आहे तर तो त्यांना मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्क म्हणजेच एम ओ एफ एस, काय metal organic framework M O F एसच्या विकासासाठी हा सन्मान त्यांना बघा जाहीर झालेला आहे. हे जे काही सुसुमु कितागावा आहेत बघा, सुसुमु कितागावा, तर ते जपानमधील क्योतो विद्यापीठामध्ये प्राध्यापक आहेत. कोणत्या विद्यापीठात? तर जपानमधील क्योतो विद्यापीठामध्ये ते प्राध्यापक आहेत. त्यानंतर रिचर्ड रॉबसन हे ऑस्ट्रेलियाच्या मेलबर्न विद्यापीठामध्ये ते प्राध्यापक आहेत. कोणत्या तर ऑस्ट्रेलियाच्या मेलबर्न विद्यापीठामध्ये ते प्राध्यापक आहेत. आणि ओमर यम याघी तर हे अमेरिकेतील युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया बर्कले येथील ते प्राध्यापक आहेत. कोण तर ओमर यम याघी. लक्षात ठेवायचं आहे. हे सर्व प्रश्न I am P आहेत बघा. दरवर्षी एकतर यामधला प्रश्न हा हमखास विचारला जातो. सर्व माहिती आपण मागचे दोन तीन दिवस कव्हर करत आहोत. प्रथम पुरस्कार विचारला जातो बघा, प्रथम पुरस्कार तर ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. प्रथम पुरस्कार कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर भारतामध्ये सॉरी नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण, असे महत्त्वाचे पुरस्कार ब महत्त्वाचे जे काही आहेत बघा तर ते दरवर्षी विचारण्यात येतात. ते आपण इथे फास्ट पद्धतीने कव्हर करून घेऊया. नोबेल पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एक साली सहा श्रेणीमध्ये प-, उत्कृष्ट कार्यांसाठी हा पुरस्कार बघा प्रदान करण्यात येतो. त्यामध्ये वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार, भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार, साहित्याचा नोबेल पुरस्कार, शांततेचा नोबेल पुरस्कार, रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार आणि अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार अशा सहा श्रेणींमध्ये बघा उत्कृष्ट कार्यांसाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण? रवींद्रनाथ टागोर. एकोणीसशे तेरा साली त्यांना मिळाला होता. कोणत्या कादिंब का कविता संग्रहासाठी? तर गीतांजली या कविता संग्रहासाठी त्यांना एकोणीसशे तेरा साली नोबेल पुरस्कार हा साहित्याचा त्यांना मिळाला होता. शेवटचा नोबेल पुरस्कार मिळवणारे भारतीय कोण? तर अभिजित बॅनर्जी, ज्यांना दोन हजार एकोणीस साली नोबेल पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर आतापर्यंत कोणत्याही भारतीय व्यक्तीला नोबेल पुरस्कार हा मिळालेला नाही. अभिजित बॅनर्जी यांना अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा प्राप्त झाला होता दोन हजार एकोणीस साली. लक्षात ठेवायचा आहे, I am P प्रश्न आहे. दरवर्षी दहा डिसेंबरला नोबेल पुरस्कार हा प्रदान केला जातो. सुरुवात I am P आहे, एकोणीसशे एक साली सुरुवात झाली होती. झालं एवढं सर्व परीक्षेमध्ये I am P आहे जे परीक्षेमध्ये विचारलं जातं. तिसरा प्रश्न आहे, कोकण नौदल युद्ध सराव दोन हजार पंचवीस हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर कोकण नौदल युद्ध सराव हा नुकतंच पर्याय अ भारत आणि ब्रिटन, भारत आणि ब्रिटन या दोन देशादरम्यान बघा आयोजित करण्यात आलेला आहे. आता ब्रिटन सध्या चर्चेत आहे, कारण ब्रिटनचे जे काही पंतप्रधान आहेत बघा कीर स्टार्मर, कीर स्टार्मर हे नुकतंच भारत दौऱ्यावर आलेले आहेत. गेल्या वर्षी प्रश्न विचारला होता बघा ब्रिटनचे पंतप्रधान कोण आहेत, तर लक्षात ठेवायचं आहे कीर स्टार्मर हे ब्रिटनचे पंतप्रधान आहेत जे सध्या भारत दौऱ्यावर आलेले आहेत. हा जो काही कोकण नौदल युद्ध सराव आहे तर याची सुरुवात ही दोन हजार चार साली झाली किंवा दोन हजार चार साली झाली. दर दोन वर्षांनी बघा याचं आयोजन हे केलं जातं. किती? दर दोन वर्षानंतर.
यावर्षीचं आयोजन हे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर करण्यात आलेलं आहे. काय? भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर यावर्षीचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. यामध्ये सहभाग हा I N S Vikrant आणि H M S Prince of Wales यां या दोघांचा सहभाग असणार आहे. काय तर I N S Vikrant आणि H M S Prince of Wales या दोघांचा सहभाग असणार आहे. आणि पहिलीच वेळ आहे जेव्हा दोन्ही देशांच्या कॅरियर स्ट्राईक ग्रुप एकत्र यांनी सहभाग घेतलेला आहे. चौथा प्रश्न आहे, कुंभमेळ्याचे आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? एक प्रश्न तुमच्यासाठी, महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा हा कोणत्या ठिकाणी भरवण्यात येतो? I am P प्रश्न आहे, दरवर्षी विचारला जातो, लक्षात ठेवायचा. याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तर महाराष्ट्रामध्ये कुंभमेळ्याचे आयोजन हे कोणत्या ठिकाणी किंवा महाराष्ट्रामध्ये कुंभमेळा हा कोणत्या ठिकाणी भरतो, तर कमेंट करून सांगायचं आहे. आता कुंभमेळ्याचे आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय क शेखर सिंह. शेखर सिंह यांची नाशिक कुंभमेळ्याचे आयुक्त म्हणून नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. महत्त्वाचे जे काही नियुक्त्या आहेत बघा, या चार जणांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत, त्या चारही जणांच्या नियुक्त्या आपण कव्हर करून घेऊया. शेखर सिंह यांची नाशिक कुंभमेळ्याचे आयुक्त म्हणून नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. देवेंद्र सिंह यांची महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर रोहन घुगे यांची जळगावचे जिल्हाधिकारी म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि आयुष प्रसाद यांची नाशिकचे जिल्हाधिकारी म्हणून निवड करण्यात आली आहे. जळगावचे जिल्हाधिकारी रोहन घुगे आणि आयुष प्रसाद हे नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, लक्षात ठेवायचं आहे. शेखर सिंह अगोदर पिंपरी चिंचवडचे आयुक्त होते. हा देखील I am P प्रश्न बघा. कुंभमेळ्याचे आयुक्त होण्या अगोदर शेखर सिंह हे पिंपरी चिंचवडचे आयुक्त होते. याच्यानंतर त्यांची आता बदली करण्यात आलेली आहे आणि कुंभमेळ्याचे आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. पाचवा प्रश्न आहे, युनेस्कोचे नवे महासंचालक कोण बनलेले आहेत? तर युनेस्कोचे नवे महासंचालक बनलेले आहेत पर्याय ब खालेद एल एनानी. खालेद एल एनानी हे युनेस्कोचे नवे महासंचालक बनलेले आहेत. I am P प्रश्न आहे, हा देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. पराभव कोणाचा केलेला आहे? तर एडवर्ड फर्मिन माटोको. एडवर्ड फर्मिन माटोको यांचा पराभव करत युनेस्कोचे नवे महासंचालक बनलेले आहेत खालेद एल एनानी. आता खालेद एल एनानी हे बनले असून ते कोणत्या देशाचे आहेत? तर ते आहेत बघा इजिप्त या देशाचे.
इजिप्त देशाचे आहेत. कोणत्या? इजिप्त देशाचे आहेत, ज्यांची युनेस्कोच्या नवे महासंचालकपदी नुकतंच नियुक्ती झालेली आहे. किती वर्षांसाठी निवड केली जाते? तर बघा, निवड कालावधी हा चार वर्षांसाठीचा असतो, म्हणजे यांचा कार्यकाळ हा दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीसपर्यंत असणार आहे किंवा दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीसपर्यंत खालिद एल एनानी हे युनेस्कोचे महासंचालक म्हणून कार्यभार सांभाळणार आहेत. यांच्या अगोदर युनेस्कोचे महासंचालक कोण होते? तर ऑड्रे अझौले. ऑड्रे अझौले जे फ्रान्सचे आहेत बघा, ऑड्रे अझौले, तर ह्या युनेस्कोच्या महासंचालक होत्या. त्यांच्या जागेवर आता खालिद एल एनानी हे आता त्या पदाचा कार्यभार सांभाळणार आहेत. I am P प्रश्न आहे. इथे क्रिस्टी कॉन्व्हेंट्री दिसतं बघा, क्रिस्टी कॉन्व्हेंट्री हे देखील I am P आहे बघा, कारण आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती जी आहे बघा, तर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला ज्या अध्यक्ष आहेत बघा, तर त्या आहेत बघा क्रिस्टी कॉन्व्हेंट्री आहेत. क्रिस्टी कॉन्व्हेंट्री I am P आहे, विचारलं जाऊ शकतो. टेड्रस गॅब्रायसस हे डब्ल्यू एच ओचे अध्यक्ष आहेत, डब्ल्यू एच ओचे महासंचालक आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे. जागतिक आरोग्य संघटनेचे महासंचालक कोण? तर टेड्रस गॅब्रायसस आहेत. सहावा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राजकारणात किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? I am P प्रश्न आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राजकारणामध्ये पर्याय चोवीस वर्ष पूर्ण झाली असून पंचवीसावे वर्ष हे त्यांचं आता सुरू झालेलं आहे राजकारणामधील. लक्षात ठेवायचं आहे, चोवीस पूर्ण झालेले आहेत, पंचवीसावा आता सुरू झालेला आहे. एक प्रश्न मागील काही दिवसांपूर्वी आग आपण कव्हर केला होता, तर सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे नरेंद्र मोदी हे कितवे नेते ठरलेले आहेत? तर दुसरे ठरलेले बघा, दुसरे सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे दुसरे पंतप्रधान कोण ठरलेले? तर नरेंद्र मोदी ठरलेले आहेत. इंदिरा गांधी यांना त्यांनी मागे टाकलेलं आहे. पहिल्या क्रमांकावर आहेत पंडित जवाहरलाल नेहरू. लक्षात ठेवायचं आहे, सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे पंतप्रधान कोण आहेत? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे नेते असून भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान आहेत. दोन महत्त्वाचे प्रश्न आपण इथे कव्हर केले, परीक्षेमध्ये विचारले जातात. पंतप्रधानांबद्दल थोडीशी महत्त्वाची जे काही प्रश्न आहेत बघा, रिपीट होणारे प्रश्न, ते आपण कव्हर करून घेऊया. भारताचे पहिले काळजीवाहू पंतप्रधान कोण आहेत? तर गुलजारीलाल नंदा हे भारताचे पहिले काळजीवाहू पंतप्रधान आहेत. त्यानंतर भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण? तर इंदिरा गांधी ह्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. त्यानंतर राजीनामा देणारे प्रथम पंतप्रधान कोण? तर मोरारजी देसाई हे राजीनामा देणारे पहिले पंतप्रधान असून सर्वात जास्त वय असलेले पंतप्रधान कोण? तर मोरारजी देसाई हेच बघा सर्वात जास्त वय असलेले आणि राजीनामा देणारे प्रथम पंतप्रधान आहेत. त्यानंतर सर्वात कमी वय असणारे पंतप्रधान कोण? तर राजीव गांधी हे सर्वात कमी वय असणारे पंतप्रधान आहेत. त्यानंतर सर्वात कमी पंतप्रधान पद भूषवलेले कोण आहेत? तर अटल बिहारी वाजपेयी हे सर्वात कमी कार्यकाळ प पंतप्रधान पदाचा कार्यकाळ भूषवणारे नेते आहेत बघा, लक्षात ठेवायचं अटल बिहारी वाजपेयी. त्यानंतर तिसऱ्यांदा शपथ घेणारे, पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेणारे गैर काँग्रेसचे नेते कोण? तर नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेणारे गैर काँग्रेसचे नेते आहेत. लक्षात ठेवायचं आहे, I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. त्यानंतर कधीही संसदेला सामोरे न गेलेले पंतप्रधान कोण? तर चौधरी चरण सिंह हे बघा कधीही संसदेच्या सामोरे न गेलेले पंतप्रधान आहेत आणि यांनाच बघा दोन हजार चोवीसचा भारतरत्न पुरस्कार देखील प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाला? तर चौधरी चरण सिंह यांना दोन हजार चोवीसचा भारतरत्न हा प्रदान करण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये एकूण पाच जणांना भारतरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. किती? पाच जणांना. भारतरत्न पुरस्काराची संख्या एकूण किती झालेली तर त्रेपन्न. अगोदर अठ्ठेचाळीस होती दोन हजार एकोणीस साली, त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये एकूण पाच जणांना प्रदान करण्यात आला आणि एकूण संख्या झालेली आता त्रेपन्न. लक्षात ठेवायचं आहे. नरेंद्र मोदी यांचा कार्यकाळ जर आपण पाहिला तर सर्वप्रथम ते दोन हजार एक साली किंवा दोन हजार एक साली गुजरातचे मुख्यमंत्री बनले किंवा दोन हजार एक साली गुजरातचे मुख्यमंत्री बनले. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये ते भारताचे पंतप्रधान बनले. त्यांचा पहिला कार्यकाळ हा दोन हजार चौदा साली सुरू झाला. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये दुसरा कार्यकाळ आणि दोन हजार चोवीसमध्ये तिसरा कार्यकाळ त्यांचा आता सुरू झालेला आहे. तिसरा त्यांचा कितवा कार्यकाळ आहे पंतप्रधान पदाचा? तर तिसरा टर्म त्यांचा सध्या सुरू आहे. लक्षात ठेवायचा, I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. पुढचा सातवा प्रश्न आहे, राज्यात कोणत्या नव्या रेल्वे प्रकल्पांना नुकतंच मंजुरी देण्यात आलेली आहे? तर राज्यात दोन नव्या रेल्वे प्रकल्पांना मंजुरी देण्यात आलेली आहे. योग्य उत्तर आहे पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही. गोंदिया डोंगरगड प्रकल्प आणि भुसावळ वर्धा प्रकल्प. तर या दोन रेल्वे प्रकल्पांना नुकतंच मंजुरी देण्यात आलेली आहे. I am P प्रश्न आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. आठवा प्रश्न आहे, कोणत्या क्रिकेट स्टेडियममधील दोन स्टँडला मिताली राज आणि रवी कल्पना यांची नावे देण्यात येणार आहेत? तर पर्याय ब A C A V D C A Visakhapatnam stadium. लक्षात ठेवायचं आहे, A C A V D C A Visakhapatnam stadium. तर या स्टेडियमला या स्टेडियममधील स्टँडला मिताली राज आणि रवी कल्पना या यांची दोघांची नावेही देण्यात येणार आहेत. जर प्रश्न विचारला A C A V D C याचा फुल फॉर्म, तर लक्षात ठेवायचं आहे.
आंध्र क्रिकेट असोसिएशन विशाखापट्टणम जिल्हा क्रिकेट असोसिएशन क्रिकेट स्टेडियम. भरपूर मोठं नाव आहे बघा. तर आंध्र क्रिकेट स्टेडियम म्हणजेच ए सी ए, त्यानंतर विशाखापट्टणम जिल्हा क्रिकेट असोसिएशन म्हणजेच V D C A Visakhapatnam stadium असं त्याचं पूर्ण नाव आहे. आणि या स्टेडियममधील स्टँडला मिताली राज आणि रवी कल्पना यांचं नाव हे देण्यात येणार आहे. मागील काही दिवसांपूर्वी वानखेडे स्टेडियममधील स्टँडला अजित वाडेकर, रोहित शर्मा आणि शरद पवार यांचं नाव देण्यात आलं होतं बघा. लक्षात ठेवायचं, तिघा जणांचं नाव देण्यात आलं होतं. त्यामध्ये अजित वाडेकर असतील, रोहित शर्मा असतील आणि शरद पवार यांचं नाव हे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर शारजहा जे काही क्रिकेट स्टेडियम आहे बघा शारजहा, तर या शारजहा क्रिकेट स्टेडियमला स्टेडियममधील स्टँडला सचिन तेंडुलकरचं नाव देण्यात आलेलं आहे. कोणाचं? तर सचिन तेंडुलकरचं. लक्षात ठेवायचं आहे, सचिन तेंडुलकरचं. वानखेडे स्टेडियमवर पुतळा कोणाचा उभारण्यात आलेला आहे? तर सचिन तेंडुलकर यांचाच पुतळा हा उभारण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी माहितीसकट आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती आणि इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात तर त्या त्यामध्ये विचारले जाऊ शकतात. तेवढी सर्व माहिती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तसेच आपल्या लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.